खामगाव नागपूर मुंबई राष्ट्रीय महामार्गावर एक पोलीस अधिकारी पैशांसाठी आपल्या खाजगी कारने पाठलाग करून वाहनधारकांना विनाकारण अडवून कारवाईचा धाक दाखवून पैशांची मागणी करत असल्याचा एक व्हिडिओ समोर आलाय. दरम्यान या व्हिडिओची जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी गंभीरतेने दखल घेत या कर्मचाऱ्याला खामगाव येथील कंट्रोल रूममध्ये अटॅच करण्याचे आदेश दिले आहेत.
कर्मचाऱ्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. सोशल मीडियावर बातमीसुद्धा आलेल्या माध्यमातून काय कारवाई करण्यात आली?
सदरचा व्हिडिओ माननीय SP साहेबांकडून माझ्याकडे प्राप्त झालेला आहे. त्याच्यामध्ये आमच्याकडील खामगाव ग्रामीणचे कर्मचारी दिसत आहेत. त्यांच्या छातीला कुठलीही नेमप्लेट नसतानाचा व्हिडिओ आहे. सदरच्या ह्याच्यामध्ये नक्की सत्यता काय आहे हे तपासण्यासाठी मी स्वतः त्याच्यात चौकशी करीत आहोत. त्याच्यामध्ये जर गंभीरपूर्वक काही आढळलं तर कायदेशीर कारवाई आम्ही निश्चितपणाने करू. निश्चित फॅक्ट त्याच्यानंतरच कळणार कळेल.